श्री स्वामी समर्थ. सर्व आरोग्यविषयक समस्यांवरती रामबाण उपाय म्हणजेच बीट गाजर ज्यूस. आणि बीट गाजर ज्यूस हा प्रत्येकाला आवडत नाही आणि न आवडणारे लोक देखील हे चवीने पितील ही खात्री देत मी आज हा ज्यूस बनवणार आहे. आणि बीट आणि गाजरचा आपण हलवासुद्धा करणार आहोत, तो सुद्धा तुम्ही फार चवीने खाल याची मला खात्री आहे. सर्वात आधी तुमचे khandeshi Tadka या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते मी. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. बीट आणि गाजर ज्यूस हा आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या प्रत्येक आजारावरती रामबाण उपाय आहेच. त्याकरता बघा मी एक गाजर आणि बीट घेतलेला आहे, ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये साधारणतः मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, त्यात मी एक लवंग, एक मिरा आणि एक वेलदोडा घातलेला आहे. थोडीशी त्यात मी जिरापूड घातलेली आहे, मीठ घालायचं थोडंसं चवीनुसार आणि गूळ घातलेला आहे मी. हे पाणी आपण छान प्रकारे उकळू देणार आहोत. या ज्यूसमुळे आपल्याला व्हिटॅमिन एची मात्राही बऱ्यापैकी मिळत असते आणि हे ज्यूस बरेच आपल्या घरामध्ये किंवा बऱ्याच लहान मुलांना किंवा बऱ्याच एजमधील लोकांना गरजेचं आहे, म्हणजे प्रत्येकासाठी म्हटलं तरी हरकत नाही आणि कोणी पितही नाही हा ज्यूस आवडीने, म्हणून या प्रकारे जर आपण बनवला तर नक्कीच तुमच्या घरातील लोकांना देखील आवडेल आणि प्लीज तुम्ही ज्यांना शेअर कराल हा व्हिडिओ त्यांना देखील नक्कीच आवडेल. तर प्लीज माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत चला. हे बघा या प्रकारे पाणी छान असं उकडलेलं आहे. आता आपण यात जे बीट आणि गाजर बारीक करून घेतलेलं आहे ते आपण यात घालणार आहोत. बघा मी या प्रकारे मस्त याचा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता आपण यात ते टाकून घेणार आहोत. या प्रकारे आपण यात जर आपण बारीक केलेला सार टाकून घातल्यानंतर हे सुद्धा आपल्याला 10 मिनिटं एक उकळी आल्यानंतर 10 मिनिटं सिम गॅसवरती शिजू देणार आहोत, जेणेकरून त्याचा अर्क हा पूर्ण पाण्यामध्ये उतरला गेला पाहिजे आणि त्याचं ज्यूस हे पूर्णपणे व्यवस्थित तयार व्हायला हवं. बघा या प्रकारे मस्त असा खानदेशी बीट गाजर ज्यूस तयार होतो आहे. बऱ्याचदा महागड्या सौंदर्य प्रसाधने आपल्याला उपयोगात पडत नाही किंवा त्याचा असर होत नाही, त्याच ठिकाणी आपण जर बीट आणि गाजर ज्यूस रेग्युलर घेत गेलो तर त्याचा असर हा नक्कीच होत असतो. बघा या प्रकारे याला एक उकळी आलेली आहे. आता आपण हे 10 मिनिटं मस्त शिजू देणार आहोत.
बघा, शिजल्यानंतर ज्यूस काहीसा या प्रकार दिसत असतो. आपण असं जसं मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा ज्यूस पाडू शकतो, पण आपण जर या प्रकारे शिजवून ज्यूस केला तर फार उत्तम होत असतो. आणि जे आवडीने ज्यूस पित नाही त्या लोकांसाठी हा ज्यूस फार उत्तम आहे, कारण आपण यात जे काही लवंग आणि मिरा घातलेला आहे त्यामुळे या ज्यूसला फार स्वाद येत असतो आणि त्यामुळे ज्यूस पिण्यासाठी हा फार अप्रतिम लागत असतो. बघा, या प्रकारे मस्त असं उकडलेला आहे. आता आपण हा ज्यूस शिजल्यानंतर छान प्रकारे गाळून घेणार आहोत. चला तर आपण आता हा ज्यूस छान प्रकारे गाळून घेऊया. त्याकरता मी चाळणीचा उपयोग केलेला आहे आणि एक स्टीलची कटोरी घेतलेली आहे. त्यात पूर्ण ज्यूस मी हा व्यवस्थित गाळून घेतलेला आहे. आता आपण हा थोडा गार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा 10 मिनिटाकरता, मग पिण्यायोग्य होईल हा. यात आपण अजून चव वाढवण्यासाठी लिंबू आणि जलजिरासुद्धा टाकू शकता. मला खूप आवडतो, मी लिंबू आणि जलजिरा टाकूनच हा ज्यूस पित असते. तुम्हीही पिऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, या प्रकारे मी एका वाटीमध्ये घेतलेला आहे. थोडं लिंबू टाकायचं आणि थोडासा जलजिरा. बघा, हे जलजिराचं पॅकेट आहे आणि मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. त्यात आपल्याला 3 ते 4 ड्रॉप लिंबाचे टाकायचे आहे आणि थोडासा असा आपण यात जलजिरा टाकून घेणार आहोत. बघा, चिमूटभर मी जलजिरा घेतलेला आहे आणि मस्त ज्यूस आपला पिण्यायोग्य झालेला आहे. आता आपण हलव्याकडे वळूया. गाळून झाल्यानंतर आपण जो आपला किस शिल्लक राहिलेला आहे गाजर आणि बीटाचा, आपण त्याचा हलवा करणार आहोत, जेणेकरून तो सुद्धा वेस्ट जायला नको. त्यात सुद्धा व्हिटॅमिन आहेच बऱ्यापैकी. त्याकरता बघा, मी 2 चमचे तूप घातलेला आहे. त्यात आपण मस्त हे गाजर आणि बीटाचा किस टाकून घेणार आहोत आणि तो व्यवस्थित आपण त्यात फ्राय करून घेणार आहोत. त्यात आपण जे लवंग आणि मिरा आहे तो आपण त्यातच राहू देणार आहोत, तो काढायचा नाही. त्यामुळे हलव्याला सुद्धा छान अशी टेस्ट येत असते. त्यासाठी बघा आपल्याला लागणारं साहित्य, मी 1 वाटी साखर, काजू बदाम आणि छोटं फुलपात्र भरून मी दूध घेतलेलं आहे. दुधामुळे आपण छान असा तो हलवा शिजवून घेणार आहोत. त्यात मी साखर 1 वाटी घातलेली आहे. त्यानंतर दूधसुद्धा आपण त्यात ॲड करायचं. बघा, या प्रकारे मस्त आपण तो कोरडा होईल तोपर्यंत शिजू देणार आहोत. या प्रकारे मस्त गाजर बीटाचा हलवा सुद्धा फार अप्रतिम झालेला होता. हलवा बऱ्यापैकी शिजून तयार झालेला आहे. आता आपण काजू बदाम टाकून घेणार आहोत. टाकून झाल्यानंतर आपण अजून 5 ते 7 मिनिटं सिम गॅसवरती शिजू द्यायचा, त्यामुळे पाणी छान त्यात सोकलं जातं.
आणि छान असा कोरडा होत असतो. बघा या प्रकारे मस्त असा काहीसा या प्रकारे हलवा आपला तयार होतो आहे आणि झालाही असे म्हणायला हरकत नाही. खमंग असा वासही सुटलेला आहे. खूप सुंदर दिसायलाही बघा किती सुंदर दिसतोय, लालसर असा रंग दिसतो आहे. आहा, क्या बात है, मस्त असा हलवा माझा तयार झालेला आहे. मला वाटलं नव्हतं की ही रेसिपी इतकी छान होईल. मी सहज करून पाहिली, पण हलवासुद्धा फार अप्रतिम झालेला होता मैत्रिणींनो आणि चवीलाही फार उत्तम झालेला होता. बघा त्यावरती मी वाटीत काढून थोडे बदाम काजू अजून घातलेला आहे. व्हिटॅमिन युक्त रेसिपी आपली तयार झालेली आहे. गाजरचा हलवा तुम्ही गरम गरम खा किंवा गार करून खा. ज्यूससुद्धा तुम्ही गरम प्यायला घेतलं तरी काही हरकत नाही आणि गार करून पिलं तरी काही हरकत नाही. त्याची चव ही अप्रतिम आहेच. मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. सबस्क्राईब बटन दाबून माझ्या चॅनलचे सदस्य व्हा. खानदेशी तडक्यामध्ये तुमचे खूप खूप स्वागत होईल आणि खानदेशी तडक्या खानदेशीमधील नवीन काही रेसिपी किंवा मी तयार केलेल्या काही रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ प्लीज शेअर करत चला.